नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गोष्ट अशी वाटली, त्यासाठी मी या सगळ्या मंडळीचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी आजच्या साहित्य संमेलनाला एका नाटककाराला अध्यक्ष केले. आणि माझा हा पहिल्यापासून आग्रह आहे की नाटककाराला तुम्ही साहित्यिक का समजत नाही, कारण मी अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या बैठकीतही या विषयावरती वाद घातलेला आहे. तेव्हा तिथं मला सांगण्यात आलं की त्यांचं नाट्य संमेलन वेगळं असतं. तेव्हा साहित्याचाच एक भाग आहे, किंबहुना कादंबरी लिहायला मैदान मोकळा असतं, तो कुठेही जाऊन काहीही लिहू शकतो. पण इथे नाटक लिहिताना त्या स्थळाच्या मर्यादा असतात, त्या पात्रांच्या मर्यादा असतात आणि बऱ्याच मर्यादा सांभाळून सगळं कथानक लोकांच्या पर्यंत परिणामकारकपणे पोचवणं म्हणजे जरा जरी ते कंटाळवाणं झालं तर मधनं सगळं नाट्यगृह सभागृह मोकळं व्हायची शक्यता भीती असते, नाटक फसायची शक्यता असते. तेव्हा या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून नाटककाराला नाटक लिहायला लागतं. आणि अशी अनेक असंख्य नाटकं, सर किती नाटकं झाली? 280 नाटकं सरांनी लिहिलेली आहेत. टाळ्या वाजवा सरांसाठी एकदा. ही सोपी गोष्ट नाही, खूप मोठं काम सरांनी नाट्यसृष्टीमध्ये केलेलं आहे. अनेक त्यांच्या नाटकांना राज्य पुरस्कार मिळालेले आहेत आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या राज्यनाट्य स्पर्धामध्ये राजेंद्र पोळ सरांचं नाटक त्या ठिकाणी नाही असं होत नाही. आपल्याकडे मग राजेंद्र पोळ सरांच्या बरोबर इरफान जमादार आहेत, इरफान मुजावर आहेत आपले, असे अनेक लोक आहेत की जे नाटक लिहित आहेत. तेव्हा अशा एका नाटककाराचा सन्मान साहित्य संमेलनामध्ये बोलवून तुम्ही सुरू केला आणि हा साहित्य संमेलनाच्या इतिहासातली पहिली गोष्ट आहे असं मला वाटतं. त्याबद्दल तुम्हाला मनस्वी धन्यवाद देतो. आणि पोळ सर, तुम्ही पहिले नाटककार आहात की कुठल्या तरी एका साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहात, म्हणून तुमचं मी मनापासून आणि महत्वाची गोष्ट आहे. मला आधी दुसरा एक उल्लेख करायचा आहे की हे पाचवं साहित्य संमेलन आणि पोळ सरांचं दुसरं एक महत्वाचं आहे की ते पंचतत्वाचं मंदिर त्यांनी बांधलेलं आहे, ते पंचतत्वाचा अभ्यास करतात. कारण परमेश्वर पंचतत्वात आहे, हा विठ्ठल पंचतत्वात आहे हे त्यांनी सांगितलेलं. आणि हे पंचतत्व असल्याशिवाय मानवी जीवन आपण जगू शकत नाही. मानवीच काय, कुठलाही किडा मुंगी काय असेल तो हे जीवनच जगू शकत नाही. आणि या पंचतत्वांचा समतोल हा बिघडायला लागलेला आहे. हा का बिघडतोय?
तर ज्या निसर्गाचा घटक असणारा आपण सुद्धा एक प्राणी आहे, माणूस हा प्राणी आहे, पण याला असं वाटायला लागलंय की हा निसर्ग माझा गुलाम आहे, या निसर्गाचा मी काय कसा उपभोग मला पाहिजे तसा घेणार आहे आणि या निसर्गाला संपवायचं आणि माझं राज्य, माझं अधिराज्य या ठिकाणी उभं करायचं. हा जो मानवी अहम निर्माण झालेला आहे, मानवी इच्छा निर्माण झालेली आहे आणि मानवाची भयंकर महत्वाकांक्षा निर्माण झालेली आहे, या महत्वाकांक्षेनं निसर्गाचा समतोल बिघडायला लागलेला आहे. आज पूर यायला लागल्यानंतर पुराचे नाले, ओढे, उगळ सगळे आपण बुजवले आणि नदीचं आलेलं पावसाचं पाणी ज्या मार्गाने कुठं कुठं पसरत होतं ते सगळे निसर्गाचे स्रोत बंद केले आणि मग ते पाणी जाणार कुठं? मग ते तुमच्या घराकडे आलं. आम्हाला तुमच्या घरात आसरा द्या, आमचं घर तुम्ही तुमच्या घराच्या खाली घेतलंय, आता तुम्ही तुमच्या घरामध्ये आम्हाला आसरा द्या म्हणून हे पाणी तुमच्या घरात घुसायला लागलेलं आहे. अशी परिस्थिती.
त्या तमाम जत तालुक्यातल्या सर्व आमच्या बंधू भगिनींच्या वतीनं मी मनापासून पहिल्यांदा आपलं धन्यवाद व्यक्त करतो की अतिशय चांगला उपक्रम. मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे गेली 3 वर्ष सर या उपक्रमामध्ये मी देवकुळे सरांशी निगडीत संबंधित आलो आणि 3 वर्ष सातत्यानं ते निमंत्रित करतात. एक कार्यक्रम फक्त माझा राहिला आणि वारंवार म्हणजे प्रत्येक वर्षी मार्ग बदलून ते विठुरायाच्या चरणी जातात आणि प्रत्येक वेळेस येताना त्या मार्गावरती वृक्षारोपण करून तिथं प्रबोधन करून वेगवेगळे साहित्य आज कवी आहेत, नाटककार आहेत, अशा पद्धतीची वेगवेगळी साहित्याची माहिती त्या सर्व बांधवांना आपण पोहोचवता. एक चांगला उपक्रम मी माझ्या या पूर्ण आयुष्यामध्ये आपल्या म्हणजे सानिध्यात जेव्हापासून आलो, आपले विचार ज्यावेळेस आम्ही ऐकले किंवा एकत्र बसलो तेव्हापासून आम्हाला ते विचार पटले. म्हणजे सरांना मी विनंती केली की बाबा आज मी आलेलो नाही आहे, बाकीचे तुम्ही कुठल्याही राजकीय वेळेला इथं निमंत्रित केलेलं नाही आहे. मी जरी राजकीय कुठल्या व्यासपीठावर जरी असलो तरी अशी समरेन असणारा एक माणूस म्हणून मी इथे उपस्थित झालेलो आहे. आणि आपलं माझं एक आद्य कर्तव्य आहे की माझ्या जत तालुक्यामध्ये आपण आलेला आहात तर आमच्या जत तालुक्याच्या वतीनं आपल्या सर्व मंडळींचं मी मनापासून स्वागत करतो. फार वेळ घेणार नाही, फार चांगली मंडळी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. व्यासपीठावर उपस्थित असणारे पोळ सर असतील, धुळबुळ सर असतील, आमचे मार्गदर्शक तुकाराम महाराज असतील, आमचे मित्र आदरणीय माने सरकार असतील, त्याचबरोबर राकेश दड्डनवर आहेत. आणि आज खास करून राकेश दड्डनवर हे आपल्या जत तालुक्यातले आमचे नातू आहेत, त्यामुळं आम्हालाही त्यांचा अभिमान आहे की सांगलीमध्ये एक सामाजिक कार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी उभा केलेलं आहे. म्हणजे फार मोठं योगदान. आज कृष्णेचं स्वच्छतेचं त्यांनी फार मोठा विडा उचललेला आहे. खरं तर मी आज तुम्हाला सकाळीच एक चर्चा आम्ही ऐकली की कृष्णेचं पाणी आम्हाला आता जत शहराला पाणी पुरवठा करणारे आम्हाला भीमनाथ तलावामध्ये येते. तर मी बऱ्याच मंडळींचे आता एक बाकीचे सगळे हे चालू आहेत, प्रसंग त्याच्या अनुषंगानं चालू आहे, परंतु तिथं सुद्धा बरीच म्हणजे तुमचे कपडे म्हणा किंवा ते देवाचे फोटो म्हणा वगैरे अशा पद्धतीचा कचरा तिथून वाहून इथपर्यंत येतो. म्हणजे किती प्रदूषित झालेलं आहे. ह्या गोष्टीसाठी राकेश जगदानवर सुद्धा फार चांगलं काम करतात, त्यांना सुद्धा सगळ्यांनी साथ द्यावी. आज नक्कीच देवकुळे सर आपण फार मोठं काम उभं करत आहात की सगळे वृक्ष विठुरायाच्या साक्षीनं, विठुरायाच्या प्रेरणेनं, विठुरायाची सावली म्हणून आपण सगळेजण आपण हे काम तुम्ही पेरत आला आहात. नक्कीच ही प्रेरणा घेऊन आमच्या जत तालुक्यातल्या नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण सातत्यानं नेहमी आपला दुष्काळी भाग म्हणून उल्लेख केला जातो. आता तरी आपण या माणसांकडून प्रेरणा घेऊन आपण वृक्षारोपण करावं, प्रत्येकाने यांच्याकडून प्रेरणा घेऊन वृक्ष वाढवावे, हीच प्रेरणा या कार्यक्रमातून घ्यावी. आणि येणाऱ्या काळामध्ये निदान आमच्या जत तालुक्यातला म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला दुष्काळी तालुका म्हणून हे मानायचं आहे, आमची इच्छा आहे समृद्ध तालुका व्हावा, अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करावं, विचारांनी समृद्ध व्हावं. आज नाटककार आहेत, साहित्यकार आहेत, कवी आहेत. अतिशय मगाशी त्यांची कविता ऐकण्याची इच्छा आहे, कारण बऱ्याच साहेब मला कविता सांगतील असं वाटलं होतं, परंतु साहेब नंतरच्या सत्रामध्ये ज्यावेळेस कवी संमेलन चालू होईल त्यावेळेस आपली कविता आपण नक्की आमच्या जतकरांना ऐकवावी अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आपल्या या सर्व उपक्रमाला आमच्या जतवासियांकडून शुभेच्छा.
आपला शेतकरी आवासून वाट पाहतोय की कोण मला न्याय देईल. या ठिकाणी चौथा स्तंभ उभा आहे. तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे आज लिहिताय म्हणून कुठेतरी लोकशाही जिवंत आहे, अन्यथा सगळे आपण विकलं गेलेलो आहे. या पुढच्या काळामध्ये आपल्याला जर स्वाभिमानानं जगायचं असेल, आपलं स्वातंत्र्य जिवंत आहे, स्वातंत्र्य अनुभवायचं असेल तर पुढच्या पिढीसाठी का होईना आपल्या चुका आपण पोटात घेऊन त्यांच्यासाठी काही चांगलं करता येतंय का, यासाठी अनेक विषय आहेत. या ठिकाणी आम्ही अनेक आंदोलन केली, अनेक जण या ठिकाणी माझ्या सोबत होते. आज दुधामध्ये भेसळ होते, शेतकऱ्यांना भेसळ होते. दुग्ध विकास मंत्रालयाने 60% भेसळ रेकॉर्डवरती आणलेले आहेत. ही जर 60% भेसळ थांबली तर 60% दुधाचा दर वाढू शकतोय, शेतकऱ्यांना दुधाला दर मिळू शकेल, पेंडीचे भाव वाढत आहेत. अनेक विषय घेऊन आम्ही रस्त्यावर उतरत असतो, विषय खूप असतात. एकंदरीत गावगाड्यातला शेतकरी हा समाधानी व्हायचा असेल, सुखी व्हायचा असेल तर आपल्याला अशा व्यासपीठावरून या माध्यमातून लोकांच्या पर्यंत, शासनापर्यंत आपले विचार पोहोचवता आले पाहिजेत. त्याचाच भाग म्हणून कदाचित आज शेवटे साहेब येत असावेत आणि चांगल्या भावनेची आज या ठिकाणी आपण उद्घाटक म्हणून त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. कदाचित ते इथं असतं चांगलं बोलता आलं असतं, पण ह्या व्यासपीठावर किती बोलावं, कसं बोलावं याला पण काहीतरी आचारसंहिता आहे. परंतु आज जे संख्येने कमी जे आहेत हे हजारो लोकांना पेटवू शकतात. छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आज आपण घोषणा देतो, हातात रक्त सळसळतंय, परंतु आज छत्रपती शिवरायांची ज्यावेळी जयंतीच्या दिवशी आपण ज्यावेळी मिरवणूक काढत असतो, आज त्याच ठिकाणी आपलीच मुलं दारू पिऊन नाचतात पहाटेपर्यंत आणि उघड्या डोळ्यानं आपण पाहतोय की आपली पिढी बर्बाद होत असताना कधीतरी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आज सुद्धा आपल्या मायमाऊलीवरती अत्याचार आणला, फक्त आपण
खूपच होतं. आता नुकतंच मी जे नाटक लिहिलं आहे मागच्याच आठवड्यापूर्वी ते, त्याचं नाव आहे भैरवी. विषय तोच आहे, म्हणजे उच्च प्रतीचा, म्हणजे एकदम टोकाला गेलेला एक अधिकारी, प्रचंड भ्रष्ट असा अधिकारी आणि तो नाटकात काम करतोय त्या संघटनेने सांगितलंय म्हणून. म्हणजे एका समजा मुंबई महापालिका आहे, तिथला एक मोठा अधिकारी आहे आणि सगळ्यांना धरून आहे, म्हणजे सरपंचांच्यापासून ते अगदी वरच्या सगळ्या लेवलच्या माणसांच्या सगळ्यांना धरून आहे, कुठलंही काम त्याच्याकडे येऊन अडत नाही आणि त्याला नाटकात काम करण्याची संधी मिळते. चौघांचंच नाटक आहे ते आणि भूमिका मिळते वाल्याची. वाल्याची 5 मिनिटाची भूमिका त्याच्या नाटकात आहे आणि तो वाल्या करतोय आणि त्याच वेळेला वर एक मिटिंग बसलेली आहे देवांची आणि तिथं असं ठरलंय की आता हे टोकाला गेलेलं आहे, सगळा विध्वंस माजलेला आहे, आता हे संपवायचं आहे आणि दुसरी पृथ्वी निर्माण करायची आहे, असं वर मिटिंग सुरू आहे. त्यात नारद मुनी सांगतात की एक संधी देऊन बघूया, मी जरा खाली चक्कर मारून येतो, बऱ्याच दिवसात गेलो नाही, तर काय अजून जमण्यासारखं आहे का, अजून काय एक्सटेन्शन देता येते काय, असं काही प्रवृत्ती इथं आहे का, हे जरा बघून येतो, एक चाचपणी करून येतो. मग तो खाली आला आणि त्याला हे वाल्याचे संवाद ऐकू येतात आणि थेट तो या माणसाच्या घरात शिरतो आणि त्याला विचारतो की तोच सनातन प्रश्न की हे तू जे करतोयस त्यात तुझे बायका पोरं सहभागी आहेत का? बायको म्हणजे काय नाही सहभागी, मी तर अर्धांगिनीच आहे त्याची, तिला महिन्याला 5 तोळं सोनं देत असतो, हा 750 एकर जमीन असते, ते सगळी हिच्या नावावर मी, पण ते मला याचा सहभाग, याला साथ द्यायलाच पाहिजे, मी आहे याच्यासोबत, आणि जे करतात त्यात वाटेकरी आहे. पोरगी म्हणते माझा तुमचा संबंधच किती, उद्या लग्न झालं की मी निघून जाणार. आणि तिने एक असा मासा गळा लावलेला आहे की म्हणजे सगळ्यात मोठा या महाराष्ट्रातला, भारतातला मोठा उद्योगपती, त्याचा मुलगा हिच्या प्रेमात पडला. ती म्हणते की माझा संबंध फारसा नाही आहे, मी लग्न झालं की त्या घरची होणार, इथून मी मरून जाणार, तेव्हा मला काय यातलं काही करू नका, तुम्ही जे काय करताय त्यात माझा काय वाटा नाही. पोरगं म्हणतं हे तुम्हाला सांगितलं कुणी करायला, 100 रुपयाचं घड्याळ दिलं तरी आम्हाला चालतंय, तुम्ही 5,000चं घड्याळ देताय, पण आमच्यासाठी वेळ कधी देताय? कधी तुम्ही आमच्या पालक सभेला आला नाही, आमच्यावर कधी प्रेम केलेलं नाही, नुसतं पैसेच देताय तुम्ही ना. असा हा सगळा संवाद. आणि मग तो नारद मुनीसुद्धा हताश होतो तिथं. इथं मुद्दा त्यातला काय की इथं प्युअर वाल्या नाही आहे, परफेक्ट वाल्या इथं नाही आहेत. तो वाल्यासुद्धा भेसळ असलेला आहे.
जवळपास 3 ते 4 लाख बांधवांना मोफत अन्नदानाची व्यवस्था असेल, काही लाख लोकांना त्या ठिकाणी लक्षभोजन असेल किंबहुना मोफत पाण्याच्या बॉटल्स असतील, अशा सगळ्यांच्या काही जबाबदारी माझ्याकडे होती. त्यामुळं मला तिथे थांबणं क्रमप्राप्त होतं आणि म्हणून मी कार्यक्रमाला उशिरा पोहोचलो आहे. खरं तर मला 10 वाजून 10 मिनिटांना सांगलीला पोहोचायचं आहे, मला महालक्ष्मी एक्सप्रेसनं जायचं आहे, त्यामुळे वेळ खूप कमी आहे. मी आपल्या सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विशेषतः राष्ट्रसंत गाडगेबाबा, निष्काम कर्मयोगी गाडगेबाबांच्या पावलावर पाऊल ठेवून कार्यरत असलेले आणि समाजसेवेसाठी आपलं अवघं जीवन समर्पित केलेले तुकाराम बाबा महाराजांचं मनापासून मी स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूया. देवकुळे सरांचा आता मला फोन आला, मी सांगलीच्या दिशेनं गाडी निघाली होती आणि त्यांनी मला सांगितलं की मी तुमच्याकडे 4 बाजूंनी बघतो, एकतर कार्यतत्परता, कार्यकुशल, आणखी एक आरोग्यदूत आणि सगळ्यात शेवटी मी म्हणले की दिलेला शब्द पाळणारा म्हणजे मंगेश चिवटे अशी ओळख आहे. आणि त्यांनी फोन कट केला केला मी माझ्या चालकाला मला गाडी वळव, आपण डायरेक्ट जतला जाऊ, देवकुळे साहेबांना भेटू, तुकाराम बाबांचे आशीर्वाद घेऊ आणि मग आपला पुढचा रस्ता आपण पकडू. कारण पांडुरंगाचे आशीर्वाद देखील जितके महत्वाचे तिकडे बाबा तुमचे देखील आशीर्वाद महत्वाचे आहेत. कारण गाडगेबाबांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही काम करत आहात. गाडगेबाबांनी आयुष्यभर वारी केली, मात्र कधी त्यांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलं नाही. पंढरपुरामध्ये येऊन ते धर्मशाळेत राहायचे आहे आणि वारकऱ्यांची सेवा करायची आहे आणि वारकऱ्यांच्या मध्ये ते त्या ठिकाणी पांडुरंगाला म्हणजे पांडुरंगाची सेवा करतात अशी त्यांची धारणा असायची. आज अगदी त्याच पद्धतीनं शिंदे साहेबांनी मुखदर्शन घेतलं आणि पूर्ण वेळ आम्ही वारकऱ्यांच्या सोयीसुविधांचा आढावा घेत होतो. आणि म्हणून या ठिकाणी निष्काम कर्मयोगी गाडगेबाबांच्या पावलावर पाऊल ठेवणारी ही सगळी मंडळी आहेत. पाचवं निसर्ग रंग साहित्य संमेलन, या संमेलनाला हे जे व्यासपीठ आहे याला अरण्य ऋषी मारुतीराव चितमपल्लींचं नाव दिल्याबद्दल मी सर्व आयोजकांच्या मनापासून आभार व्यक्त करतो, कारण मी सोलापूर जिल्ह्याचा रहिवासी आहे. मारुती चितमपल्ली साहेब आमच्या सोलापूर जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि या संपूर्ण साहित्य विश्वामध्ये त्यांनी जे अनन्यसाधारण योगदान दिलंय त्याच्याबद्दल बोलायला लागलं तर तासन तास लागतील, एवढं मोठं योगदान मारुती चितमपल्ली यांनी दिलेलं आहे. मला आठवतंय की 2008-9 ते रामटेक भागामध्ये कार्यरत असताना वन विभागामध्ये मी त्यावेळी पत्रकारितेत होतो, आमच्या पत्रकारांचा एक अभ्यास दौरा त्या ठिकाणी गेला होता आणि विविध म्हणजे पक्ष्यांचा अभ्यास करून निसर्ग आपल्याला कशा पद्धतीचे संकेत देतो हे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. मला आठवतंय 2005-06चा तो दिवस काळ असेल, डिसेंबरचा महिना होता आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की बाबा माकडं किंवा इतर जे काही जनावर आहेत जंगलातील ते सगळे दुष्काळाची चाहूल लागताच आवश्यक अन्नधान्याचा साठा करून ठेवतात. आणि त्यावेळी त्यांचं ऑब्झर्वेशन होतं की 2005 साल असेल, मला नेमकं आठवत नाही, त्यांनी सांगितलं की माझं आत्ताचं ऑब्झर्वेशन आहे की बाबा ह्या सगळ्या जनावरांच्या हालचाली किंवा त्यांचं जे राहणीमान आहे, त्यांचं जे अन्न संग्रह करायचं जे त्यांचा स्वभाव आहे त्यावरून वाटतं की येणारं जे वर्ष आहे ते आपल्याला दुष्काळाचा सामना करावा लागेल. आणि त्यांचं निरीक्षण बरोबर खरं ठरलं. पुढच्या वर्षी दुष्काळ पडला आणि हा जसाचा तसा किस्सा आम्ही तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांना सांगितला होता. त्यावेळी विलासराव देशमुख साहेबांनी देखील नंतर फोनवर मारुतीराव चितमपल्ली साहेबांशी चर्चा केली होती आणि त्यांना सांगितलं होतं की निसर्ग अशा पद्धतीचे काही संकेत देतो, तुमचं आयुष्य अख्खं जंगलांमध्ये गेलेले तर राज्य शासनाला किंवा एकूणच शेतकरी बांधवांना आपल्याला भविष्याच्या दृष्टीनं काहीतरी फायदा होईल, नियोजन करता येईल, या अनुषंगाने तुम्ही राज्य सरकारला अशी मतं कळवत चला. मला असं वाटतं एवढ्या मोठ्या अरण्य ऋषीचं नाव त्यांच्या स्मरणार्थ आज या व्यासपीठाला आपण दिले. मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवन गौरव त्यांना आपल्या जतच्या माध्यमातून या सांगलीच्या भूमीनं दिला असं म्हटलं तर ते देखील वावगं ठरणार नाही. आज या कार्यक्रमामध्ये खूप वेगवेगळे उपक्रम देखील आहेत.